निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सांगली या कार्यालयाकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक 203/2024 अन्वये दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी जुनी धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली गावच्या हद्दीमध्ये सांगली धामणी रोडवरून रेनॉल्ट क्विड या चारचाकी कारमधून बेकायदेशीर गोवा बनावट विदेशी मद्याची वाहतूक करणार आहोत, अशी खात्रीलायक मिळालेल्या बातमीवरून अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली भरारी पथकाने सापळा रचला असता जुनी धामणी गावच्या हद्दीमध्ये सांगली धामणी रोडवर रेल्वे ब्रिजजवळ रेनॉल्ट कंपनीची क्विड चारचाकी कार येत असल्याने त्यास जागीच थांबवून कारची तपासणी केली असता कारमध्ये मागील बाजूस व डिक्कीमध्ये ज्यात विक्रीकरिता असलेला विदेशी मद्यसाठा McDowell number 1 whisky, Celebration rum, Imperial Blue, Royal Stag व्हिस्कीचे एकूण 20 बॉक्समध्ये 2 लिटर क्षमतेच्या 84 बाटल्या, 750 मिलीच्या 55 बाटल्या, 180 मिलीच्या 48 बाटल्या व रेनॉल्ट कंपनीची क्विड चारचाकी कार क्रमांक MH 07 AB 4509 सह दोन मोबाईल संच असा एकूण 6,17,105 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक केली. आरोपी क्रमांक 1 निखिल अनिलकुमार तोडकर, वय 28, राहणार भाजी मंडई, बुधवार पेठ, माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आरोपी क्रमांक 2 प्रवीण सदाशिव चंदप्पा गोल, वय वर्ष 23, राहणार मावणूर हुक्केरी, बेळगावी, जिल्हा बेळगावी, राज्य कर्नाटक यांनी गोवा राज्यात विक्रीकरिता असलेला मद्यसाठा महाराष्ट्र राज्यात बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 अ, 65 अ, ई, 80, 81, 83, 90 व 180 अन्वये गुन्हा नोंद करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या कार्यवाहीमध्ये निरीक्षक राजकुमार खंडागळे, विनायक जगताप, अजितकुमार नायगुडे, दुय्यम निरीक्षक युवराज कांबळे, सुवास पोळ, रमेश चंदुरे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक तसेच स्वप्नील कांबळे व वसंत घुगरे जवान वाहन चालक तसेच वैभव पवार, शाहीन शेख जवान यांनी सहभाग घेतला.